दिवाळी आली आहे आणि भाजक्या पोह्याच्या चिवड्याशिवाय फराळाच्या ताटाला शोभा येते का हो? अजिबात नाही, बरोबर की नाही? म्हणूनच आज आपण 3 ते 4 महिने मस्त कुरकुरीत राहणारा पारंपरिक चवीचा भाजक्या पोह्यांचा चिवडा करणार आहोत. अशी रेसिपी सांगणार आहे की आजीच्या हातच्या चिवड्याची आठवण आलीच म्हणून समजा. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. प्रत्येक सणाच्या आनंदात एकत्र येऊया, घरच्या घरी छान चिवडा करूया आणि सण साजरा करूया. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत परंपरागत केला जाणारा भाजक्या पोह्यांचा चिवडा, जो अगदी आवर्जून दिवाळीत केला जातो, कारण हे भाजके पोहे फक्त दिवाळीमध्येच मिळतात. त्यामुळं चिवड्यामध्ये मान कशाचा, तर भाजक्या पोह्याचा चिवड्याचा. आणि हा चिवडा करण्यासाठी चिवडा मसाला वापरायचा आहे, तर पहिला मान रामबंधू चिवडा मसाल्याचा, बरोबर की नाही? कारण तुम्ही आईला, आजीला विचारा, पणजीला विचारा कुठला चिवडा मसाला वापरू, फक्त एकच नाव, रामबंधू चिवडा मसाला. तर आज आपण रामबंधू चिवडा मसाला वापरून चिवडा कसा करायचा ते बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा भाजक्या पोह्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर त्यासाठी आपण घेतले 1 किलो भाजके पोहे, त्यामध्ये लागणार आहे 100 ग्रॅम शेंगदाणे, 100 ग्रॅम फुटाण्याची डाळ, काजू, बेदाणे आणि सुकं खोबरं 50-50 ग्रॅम घेतलंय. यामध्ये सुकं खोबरं असं पातळ कापून घेतलेलं आहे. 2 ते 3 गड्डी लसूण फक्त मोकळा केला, न सोलता ठेचून घेतला. भरपूर असा कढीपत्ता लागेल, 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, 2 चमचे मोहरी, चवीपुरतं मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचं 100 ग्रॅम रामबंधूचा चिवडा मसाला.
आणि हो, यामध्ये घेतलेले लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता संपूर्णपणे ऐच्छिक आहेत, नाही घातले तरी चालतील.
फक्त एक लक्षात घ्या, जर तुम्हाला भाजक्या पोह्याचा चिवडा करायचा आहे तर 1 किलो पोह्यासाठी 100 ग्रॅम रामबंधू चिवडा मसाला लागतो. पण भाजक्या पोह्याच्या जागी तुम्हाला जर दगडी पोहे जे चपटे असतात ते पोहे किंवा जर भडंगचे मुरमुरे वापरायचे असतील तर ते 100 ग्रॅमसाठी 1200 ग्रॅम घ्यावे लागतील. प्रमाण समजलं? रेसिपीला सुरुवात करू. तर इथं आपण 1 किलो भाजके पोहे घेतले. शक्यतो जुने पोहे वापरायचे नाही, ताजे ताजे पोहे वापरा. हे असे छान कुरकुरीतच असायला पाहिजेत. शक्यतो काय करायचं, जेव्हा लागणार आहे तेव्हाच पॅकेटमधनं ते बाहेर काढायचे. समजा ते मऊ पडले असतीलच तर थोडेसे गरम करून घ्यायचे. दुसरी टीप म्हणजे कुठल्याही प्रकारचे चुरमुरे वापरताय, मग ते भाजके पोहे असतील, भडंगचे चुरमुरे असतील, तर बाजारातनं आणल्यानंतर ते पहिल्यांदा चाळून घ्यायचे, म्हणजे त्यातला जो काही चुरा आहे तो निघून जातो आणि छान चिवडा तयार होतो. तर हे पोहे मी चाळून घेतलेले आहेत, आत्ताच पॅकेटमधनं काढले, त्यामुळे हे बघा असे कुरकुरीत आहेत, ताजे ताजे आहेत.
आता आपण बाकीची तयारी करूया. आता आपल्याला सुकामेवा तळून घ्यायचा आहे, म्हणजे ज्याला शेलकामाल म्हणतो. तर शक्यतो लहान कढई घ्यायची, म्हणजे तेलाचा थर जास्त लागतो आणि पदार्थ व्यवस्थित तळले जातात. आता यामध्ये मी काय करते नेहमी सांगते, थोडंसं मीठ घालते तेलामध्ये, म्हणजे तो पदार्थ अळणी लागत नाही. आता तेलात मीठ घातलं, आता यामध्ये घालायचे शेंगदाणे. आता शेंगदाणे घालू आणि मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. आणि हे बघा, शेंगदाण्याचं साल तडकलंय, चटचट उडायचे बंद झाले, याचा अर्थ शेंगदाणे मस्त तळून झाले. एवढे शेंगदाणे तळण्यासाठी मला 3 ते 4 मिनिट लागले. शेंगदाणे काढून घेऊया. असा बारीक ह्याचा झाऱ्या घ्यायचा, म्हणजे तेल छान निथळलं जातं. शेंगदाणे असे चांगले तेलातनं निथळून काढायचे. मस्त झालेत ना कुरकुरीत. आणि यांना काढून घेऊ. शेंगदाणे तळले, आता तळायची फुटाण्याची डाळ. फुटाण्याची डाळ फार तळायची नाही, ती ऑलरेडी भाजलेली असते, त्यामुळे फार तळण्याची गरज नाही. अगदी 1 मिनिटभर तळूयात आणि मग काढून घेऊ. फक्त लक्षात घ्या, सगळा सुकामेवा वेगवेगळा तळायचा आहे, म्हणजे तो छान तळला जातो. तो फुटाण्याची डाळ अगदी मिनिटभर तळली, काढून घेऊया. ही डाळ पण शेंगदाण्यासोबतच काढूया. आता आपल्याला सुकं खोबरं तळायचे, याचे काप केलेले आहेत. हे तळायला फार वेळ घेणार नाही तर त्यामुळं मंद आचेवर अगदी छान हलका रंग येईपर्यंत तळून घ्या. जास्त डार्क करू नका, नाहीतर करपले जातील. आणि हे बघा, खोबरं असं किती छान एकसारख्या रंगावर तळलंय, काढून घेऊया. खोबरं तळण्यासाठी मला फक्त 2 मिनिट लागले. खोबरंही काढून घेऊ. आता तळूया काजूच्या पाकळ्या. असं बारीक झाऱ्यामध्येच हे घ्यायचं, असं झाऱ्या तेलामध्ये बुडवायचा आणि याला तळून घ्यायचं, म्हणजे हे पटकन काढता येतं. मंद आचेवर 1 मिनिट तळूया. काजूही बघा मस्त हलके तळून झाले, चांगलं निथळायचं, काढून घेऊ. आता तळूया बेदाणे. बेदाणे पण झाऱ्यावर ठेवू आणि यामध्येच असे हलवत हलवत छान फुलेपर्यंत भाजून घेऊ. हे बघा, बेदाणे मस्त टपोरे झाले, चांगले निथळायचे, काढूया. सगळा सुकामेवा तळून झालाय का ताटामध्ये काढलाय. आता करूया फोडणी. आता फोडणीसाठी आपल्याला दुसरं कुठलं तेल वापरायचं नाही, तर आपण जे सुकामेवा तळून राहिलेलं तेल आहे तेच तेल आपण वापरतोय, कारण याच्यामध्ये सगळे मिरची, कढीपत्ता जे काही आपण तळलंय ना सगळ्याचे फ्लेवर उतरले असतात, त्यामुळे तेच तेल वापरायचं. उरलेल्या तेलापैकी 4 पळ्या तेल मी या पॅनमध्ये काढलं. हे तेल तापलं, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी मस्त तडतडू द्या बरं का, बाहेर उडू नये म्हणून मी झाकण धरलंय. मोहरी तडतडली, गॅस बंद करूया. यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, याला मिक्स करूया. आणि तुम्ही म्हणाला रे chivda मसाला कधी घालायचा, तर chivda मसाला इतक्या गरम तेलामध्ये घालायचा नाही, नाहीतर तो करपतो, त्याच्यामधलं मिरची पावडर जे काही मसाले आहेत ते करपून जातात. त्यामुळे आपण काय करू, मोहरी तडतडली, मीठ घातलं, गॅस बंद करू आणि अगदी 1-2 मिनिटं थांबू. हे तेल हलकं गरम असताना मसाला घालू. 2 मिनिट आपण तेल असंच ठेवलं होतं, हलकं गरम आहे, एकदम कोमट पण नाही किंवा कडकडीत तापलं नाही. आता यामध्ये घालूयात रामबंधू chivda मसाल्याचं 100 ग्रॅमचं एक पॅकेट. तर 1 किलो भाजके पोहे चिवड्यासाठी आपल्याला हे संपूर्ण 100 ग्रॅमचं पॅकेट वापरायचं.
लक्षात घ्या, गॅस बंदच आहे, मी चालू केलेला नाही. मसाला या तेलामध्ये घातला, 2 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. हलक्या गरम तेलामध्ये घातल्यामुळं मसाला चांगला परतला सुद्धा जातो आणि करपलाही जात नाही. रामबंधूचा चिवडा मसाला वापरताना या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या ना, बघा चिवड्याला अशी चव येईल ना, तुम्ही विसरणार नाही. आणि हे घ्या, आपला मसाला तेलामध्ये मस्त मिसळलाय. आता हे भाजके पोहे चांगले चाळले घोळले आणि एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये घालूया तळून घेतलेला सुकामेवा आणि यामध्ये मी नंतर कढीपत्ता, लसूण आणि हिरवी मिरची तळून घातलंय, जी पूर्णपणे ऐच्छिक आहे. तुम्हाला नाही घालायची असेल तरी चालेल, कारण या चिवड्या मसाल्यामध्ये आधीपासूनच हे सगळे जिन्नस आहेत. त्याचबरोबर यामध्ये घालू तयार केलेला मसाला. असला मस्त घमघमाट सुटलाय. हा सगळा मसाला घातला, याला चांगलं मिक्स करूया. सगळ्या पोह्यांना किंवा जे काही तुम्ही वापरताय मुरमुरे पोहे, त्याला हा मसाला सगळा छान लावून घ्यायचा. म्हणजे मीठ वगैरे आपण यामध्ये जे घातलंय ते चांगलं मिसळलं जातं. अगदी वाटलं तर तुम्ही एक करू शकता, असं टॉस करून घ्यायचं. फक्त लक्षात घ्या, चुरमुरे जर तुम्ही गरम करून घेताय तर फार करपवू नका, नाहीतर त्याची करपट चव चिवड्यामध्ये उतरेल. आणि हे घ्या, सगळा मसाला आपण या भाजक्या पोह्यांना लावून घेतलाय आणि आपला मस्त कुरकुरीत खमंग भाजक्या पोह्याचा चिवडा तयार झाला. आणि हो, हा आत्ताच डब्यात भरू नका, हा गरम आहे, पूर्ण गार होऊ द्या आणि मगच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. मस्त 3-4 महिने टिकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही याला गरम गरम असतानाच भरलं तर एकतर त्याला वाफ सुटून तो खराब होईल किंवा मऊ पडेल. आणि जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा जेवढा लागणार आहे तेवढा चिवडा काढा आणि लगेच डबा बंद करून ठेवा, म्हणजे मग तो लवकर मऊ पडणार नाही. तर तुम्ही सुद्धा रामबंधू चिवडा मसाला वापरून हा चिवडा नक्की करा. त्या पॅकेटवर सगळ्या इन्स्ट्रक्शन्स व्यवस्थित दिलेल्या आहेत. शिवाय हा व्हिडिओ तुम्हाला बघता येईलच की. आणि रामबंधूंचे अजून बरेच प्रॉडक्ट्स आहेत बरं का. रामबंधू चिवडा मसाला, चकली मसाला, शेव मसाला, पातळ पोहे चिवडा मसाला, केशर मिल्क मसाला आणि त्यासोबत चकली भाजणी. तर हे प्रॉडक्ट्स तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर www.rambandhu.com वरून ऑर्डर करू शकता. आत्ता सध्या 5% डिस्काउंट आहेच, पण तुम्ही जर सरिताज किचन ऑफर हा कोड वापरून हे ऑर्डर केलं तर अजून 10% म्हणजे एकूण 15% डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळे आत्ता जाऊन ऑर्डर करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या भागात. सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा.